श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे असावी आणि कोणती झाडे लावू नये? वास्तुशास्त्रानुसार काही झाडे ही आपल्याला शुभ फळ देतात तर काही झाडे ही आपल्याला अशुभ फळ देत असतात. एक, दारात पपई नसावी, यामुळे संतती व संपत्तीचे नुकसान होते. दोन, अंगणामध्ये तुळशी नक्कीच असावी, परंतु ती थेट दरवाजावर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होतो. तीन, घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत, ग्रहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होते, परंतु गुलाब आणि कोरफड चालते. चार, कोरफड घराच्या उत्तर दिशेला असावी. पाच, गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटी वाईट शक्तींपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे. सहा, ज्या झाडापासून चीक निघतो अशी झाडे घराभोवती चुकूनही लावू नयेत. सात सात पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असेल तर घराच्या पश्चिम दिशेला असणे फलदायी असते. आठ, पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तींपासून घराचे ते रक्षण करते. नऊ, ज्यांना मूल बाळ होत नाही त्यांनी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. दहा, घराच्या आग्नेय दिशेला लाल फुले येणारी झाडे लावू नयेत, त्याने अनेक त्रास वाढतात. अकरा, घराभोवती काटेरी कुंपण असू नये. बारा, घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. तेरा, घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत, मग त्या फुलांच्या असू द्या, फळांच्या असू द्या, भाज्यांच्या असू द्या, वेल घराच्या भिंतीवर कधीच चढवू नये. चौदा, ज्या घराभोवती केली बोर केळी बोर बाबूळ महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. पंधरा, घराभोवती रक्तचंदन आणि गुंदेचं झाड लावणे खूप शुभ समजले जाते, याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते. सोळा, नाग केशर, पांढरा चाफा, बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी. या झाडांजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. अठरा, घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. एकोणीस, फणसाचे झाड सुद्धा घराजवळ लावू शकतात, ते घराच्या दक्षिणेला लावावे.
वीस. कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा दोष मानला जातो. एकवीस. घराभोवती लावण्यासाठी हे झाडे शुभ असतात. नारळ, बेल, हिरडा, देवदार, चंदन, अशोक इत्यादी. बावीस. प्लॉटमध्ये रुईची अर्क झाड लावू नये. प्लॉटच्या एका दूर कोपऱ्यात जिथे कुणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे लावू शकतात. तेवीस. अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात. याला अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतरच तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तुशेजारी असणे हा दोष मानला गेला आहे. चोवीस. घरात बेलफळ आणून ठेवावे. एक दोन आठवड्यांनी बदलावे. त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही. घरात सुख समृद्धी नांदते. पंचवीस. आंबा, सागवान, नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावी, फायदा होतो. सव्वीस. औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या शंभर पट खोल जाऊन पुष्कळ जल संग्रह करतात. म्हणून या वृक्षांच्या शेजारी विहीर, खांबावर हमखास पाणी लागते. सत्तावीस. घरात सतत उजेड असावा. त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश व वास करीत नाहीत. संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार करू नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.